नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत स्टप वरणफळे. ही एक मराठी पारंपरिक रेसिपी आहे, पण मी याला थोडंसं आधुनिक बनवलेलं आहे. ही रेसिपी पावसाळ्यामध्ये गरमागरम खायला खूप छान लागते. भात आणि चपातीऐवजी आपण ही अशीच खाऊ शकतो. चला तर आपण बनवूयात. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आता आपण एकत्र करून याला स्वच्छ 2 वेळा धुवून घेणार आहोत. डाळ मी इथं स्वच्छ अशी धुवून घेत आहे. ती आता आपण कुकरमध्ये घालूयात. कुकरमध्ये एक टोमॅटो असा कट करून घालूया आणि अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ आणि डाळ शिजण्याएवढं पाणी यामध्ये आपण घालून डाळ छान अशी शिजवून घेऊयात. मीडियम गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल मी याच्यामध्ये घातलेलं आहे. ते थोडं थोडं पाणी टाकून छान असे आपण ही कणिक भिजवून घेऊयात. अशा प्रकारे मी इथे ही कणिक भिजवलेली आहे. ती आता आपण झाकून एक अर्धा तास ठेवून देऊयात. कणिक आपली छान भिजली जाते. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे ताजा मटार 1 वाटी घेतलेला आहे, 10-15 हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. मटार हे आपण असे छान मिक्सरमधून थोडेसे जाडसर फिरवून घेतलेले आहेत. आता आपण 5-6 हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या आणि अद्रक हेही छान असं जाडसर फिरवून घेणार आहोत. हे अशा प्रकारे मी इथे घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये थोडेसे जिरे, जिरे तडतडले की त्यामध्ये हा आपला हिरवा मसाल्याचं जे वाटण केलं होतं ते आपण यामध्ये छान असं परतून घ्यायचं 2-3 मिनिटे. त्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धने पावडर घातलेलं आहे. तेही छान असं आपण परतून घेऊयात. या मसाल्यांचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे परतून घेऊयात 2-3 मिनिटे. आता हे आपले मटार यामध्ये आपण घालूयात.
यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ती आपण घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे 2-3 मिनिटं परतून घेऊयात आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यावरती झाकून कमी गॅसवरती एक 5 मिनिटे याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे इथे आपलं असं सारण इथे तयार झालेलं आहे. आपलं पीठही छान इथं भिजलेलं आहे. आपण याला इथे अजून थोडं मऊ करून घेऊयात. छान असं मळून घ्यायचं याला मऊ करून. पोळीपाटला थोडंसं तेल लावून घ्यायचं अगोदर आणि असं थोडंसं प्रेस करून छान असं मऊ करून घ्यायचं. तेल लावल्यामुळे आपलं पीठ पोळीपाटला चिटकत नाही. अशा प्रकारे मी इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याची छोटी पुरी बनवून घ्यायची आणि पुरीच्या मधोमध आपण हे सारण भरून घेऊयात. आणि हे असं सर्व बाजूनी याला बंद करून घ्यायचं. सारण आपलं सुटणार नाही. ज्यावेळेस आपण हे उकळून घेतो त्यावेळेस हे सुटणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे हातावरही मी तुम्हाला करून दाखवते. हे आपण असेही करू शकतो. अंगठ्याने असे गोल फिरवून मध्ये अशी वाटी बनवून घ्यायची आणि यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण थोडंसं हलक्या हाताने मध्ये दाबून या सर्व कडा आपण बंद करून घ्यायच्या अशा प्रकारे. इथे मी सर्व स्टफिंग असे बनवून घेतलेले आहेत. आता मी इथे पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण हे एक एक करून असे सर्व यामध्ये सोडून घेणार आहोत. हे पाणी नंतर आपण वरणामध्ये ही यूज करू शकतो. हे पाणी फेकून द्यायचं नाही. हे असे एक एक करून सर्व मी इथे सोडून घेत आहे. याला 5 मिनिटे उकळून घ्यायचं. 5 मिनिटात हे तयार होतात. शिजल्यानंतर ते छान असे वर तरंगतात. तुम्ही बघू शकता हे असे आपले इथे सर्व स्टफिंग वर आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपले स्टफिंग तयार झालेले आहे. ते आता आपण काढून घेऊयात. तुम्ही याला उकळून घेण्याऐवजी तुम्ही याला तळूनही घेऊ शकता. तळलेलेही खूप छान लागतात.
असे मी इथे सर्व काढून घेत आहे. हे जे आपलं उकळलेलं पाणी आहे ते आपण वरणामध्ये वापरू शकतो. आपलं इथं वरणही शिजलेलं आहे, कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता वरण आपलं किती छान शिजलेलं आहे. याला आपण थोडंसं घोटून घेऊयात. टोमॅटो पळीनेच असे मॅश करून मी इथे घेतलेले आहेत. वरण आपलं छान असं एकसारखं शिजलेलं आहे. आता आपण याची फोडणी करूयात. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगोदर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे, जिरेही छान फुलले की यामध्ये आपण लसूण आणि थोड्याशा उभ्या चिरलेल्या 4-5 मिरच्या आणि कढीपत्ता आणि 1 चमचा मी धने पावडर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. गॅस कमी करून हे सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. वरण आपलं छान असं उकळलं की यामध्ये आपण हे स्टफिंग घालून घेऊयात. हे वरण आपल्याला 4-5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. तुम्ही याची लाल तिखटाचीही आमटी बनवू शकता, चिंच गूळ वापरून तुम्ही आमटी बनवू शकता, पण मी ही अशी हिरव्या मिरचीची बनवलेली आहे. हिरव्या मिरचीची ही खूप छान लागते. हे छान असं शिजवून घ्यायचं. 4-5 मिनिटे आपली झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हे घट्टसर असं आपलं इथं वरण तयार झालेलं आहे. आपण ही वरणफळे एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि ही अशी सर्व करायची. यावरती थोडंसं साजूक तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे ही आपली स्टफ वरण फळाची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा, हे खूप छान तयार होते. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत.